Valmik Karad मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेलं नाव. त्यात मंत्री धनंजय मुंडे यांचे राईट हँड असल्यानं विरोधकांनी सुद्धा वाल्मिक कराड या नावावरच जोर दिला होता. पोलिसांनी वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचाच गुन्हा दाखल केला असला तरी त्याच्यावरील इतर आरोप वाढले होते. पोलीस यंत्रणाही कधी नव्हे ती अडचणीत आली होती. मात्र धनंजय मुंडे यांनी काल देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि आज अखेर वाल्मिक कराड पुण्यात सीआयडी समोर सरेंडर झाला. एखाद्या चित्रपटाला लाजवेल असा हा सगळा क्लायमॅक्स. वाल्मिक कराडला पोलीस शोधू शकले नाहीत. अखेर आज स्वतःच तो पोलिसांना शरण आला. मग इतका दिवस वाल्मिक कराड नेमका कुठं लपून बसला होता असा प्रश्न महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला पडलाय. त्याचंच उत्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर सरपंच संतोष देशमुख याची हत्या 9 डिसेंबरला झाली होती. तेव्हापासून beed पोलीस आणि नंतर सीआयडी वाल्मिक कराडच्या मागावर होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव कसं आलं ते आधी पाहूयात. तर सरपंच संतोष देशमुख याची हत्या पवनचक्कीच्या वादातून झाली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. 6 डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. आता हे कर्मचारी मस्साजोग येथील असल्यानं सरपंच संतोष देशमुख यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली, तसंच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. हे सगळं सुरू असताना दुसरीकडं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराड याच्या विरोधात धमकवल्याची आणि अपहरण करून जीवे मारण्याची धमकीची तक्रार दाखल केली होती. ते काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील, काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्याबाबत धमकी मिळाल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी केली आणि इथूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हे नाव समोर आलं. विरोधकांनी वाल्मिक कराड विरोधात अक्षरशः रान उठवलं. महाराष्ट्र विधानसभा भवनात सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलंच गाजलं. संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, अंजली दमानिया या सर्व नेत्यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध सर्वांसमोर आणले. तेव्हापासून वाल्मिक कराड हा फरार झाला होता. वाल्मिक कराड याची बीडमध्ये असलेली दहशत प्रथमच उभ्या महाराष्ट्राला बघायला मिळाली, जेव्हा पोलीस त्यांना पकडण्यात अयशस्वी ठरले. वाल्मिक कराड सुरुवातीचे काही दिवस पुण्यातच मुक्कामाला होता. सीआयडी सूत्रांच्या मते या प्रकरणात ज्या महिलेची चौकशी करण्यात आली तिच्या पुण्यातील घरी वाल्मिक कराड मुक्कामाला होता असं देखील आता बोललं जात आहे. त्यानंतर तो राज्याबाहेर गेला होता असं देखील म्हटलं जात आहे.
वाल्मिक कराडचं शेवटचं मोबाईल लोकेशन हे मध्य प्रदेशात दिसलं होतं. वाल्मिक कराड उज्जैन येथील महाकाल मंदिर आणि मध्य प्रदेशातील पेच अभयारण्यात काही काळ मुक्कामाला असल्याची माहिती आता पोलीस तपासात समोर आली. त्यानंतर अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन वाल्मिक कराड हा पोलिसांना थेट पुण्यातून शरण आल्यानं इतके दिवस त्याला राजकीय राजाश्रय मिळाला होता का, असाही प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित केला जातोय. वाल्मिक कराडवर हत्या प्रकरणाचा कोणताही गुन्हा दाखल नाहीये, फक्त खंडणीचा गुन्हा त्याच्या विरोधात आहे. त्यामुळं जास्तीत जास्त फौजदारी खटला चालू शकतो. अशा वेळी सर्व पुरावे नष्ट करून पद्धतशीर प्लॅन करून walmik karad surrender झालाय का, अशी चर्चा आता महाराष्ट्रभर सुरू झाली. पोलिसांना शरण जाण्यापूर्वी वाल्मिक कराड यानं जो काही व्हिडिओ शेअर केला त्यातून सुद्धा त्यानं अनेक संकेत दिलेत. मी वाल्मिक कराड, केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष येतील आणि मी त्यात दोषी दिसलो तर न्यायदेवता जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे, असं देखील त्यांनी म्हटलं. आता सुरुवातीलाच तो सांगतोय की आपल्यावर खंडणीचा गुन्हा आहे आणि मला अटकपूर्व जामिनीचा अधिकार आहे. याचा अर्थ आधीच अटकपूर्व जामीन मंजूर करून त्यानं सरेंडर होण्याचं नाटक केलंय का, अशी शंका आता उपस्थित केली जाते. सध्या पुण्यातील CID कार्यालयात वाल्मिक कराड याची चौकशी सुरू आहे. CIDचे महासंचालक प्रशांत बोरुडे यांच्याकडून वाल्मिक कराड यांना प्रश्न देखील विचारले जात आहेत. या चौकशीत कोणती माहिती समोर येते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. बाकी वाल्मिक कराड पोलिसांना याच टायमिंगला नेमका शरण का आला असेल? इतका दिवस त्यानं पोलिसांना कसा गुंगारा दिला? पोलिसांना वाल्मिक कराडचा पत्ता खरंच माहिती नव्हता का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.